नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, उद्या 7 तारखेला आहे प्रदोष आणि या प्रदोष व्रताची अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा, जो कोणी भगवान शिवशंकरांचं हे प्रदोषाचं व्रत करतो त्याच्यावर भगवान शिवशंकर अतिशय प्रसन्न होतात. त्याला कधीच कुठल्याच प्रकारची कशाचीच कमतरता भासत नाही. त्याच्या प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती मिळत असते आणि त्याला त्याच्या सर्व मनोवांछित इच्छा भगवान शिवशंकर पूर्ण करत असतात. असं हे प्रदोषाचं व्रत आहे. तर बघा, आता हे प्रदोषाचं व्रत सर्वांनी करायला हवं, पण हे प्रदोषाचं व्रत सर्वांना करणं शक्य होत नाही, कारण त्याचा उपवास असतो, त्याची पूजा भरपूर मोठी असते. पण बघा, जर तुमच्याच्याने हे प्रदोषाचं व्रत करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अतिशय साधा सोपा आणि छोटासा असा उपायसुद्धा केला तरी तुम्हाला प्रदोष व्रत केल्याचं पुण्य मिळणार आहे. तर काय आहे तो उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या आहे प्रदोष. तर या प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांची आपल्याला पूजा अर्चना करायची आहे. बघा, प्रदोषाचं व्रत आपल्याला नाही करणं झालं तर अतिशय साधा सोपा आपल्याला उपाय करायचा आहे. तर बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुम्ही रुद्रपठणसुद्धा करू शकता. रुद्र अध्याय आपल्याला पूर्ण पठण करायचं आहे. आता रुद्राध्याय काय आहे हे आपल्याला आपल्या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन तो नक्की तुम्ही तो पठण करू शकता. त्याच्यानंतर बघा, आता प्रदोष काळामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांची सेवा करायची असते, तर याचमध्ये आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. आज जो उपाय आपण पाहणार आहोत तो पंडित मिश्राजींनी त्यांच्या शिवपुराणाच्या कथेमध्ये सांगितलेला हा उपाय आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही सर्वांनी नक्की करा. अतिशय प्रभावशाली आणि अतिशय साधा छोटासा असा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तर बघा, आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी ते आपल्या घरचंच असायला हवं. आपण जे पाणी पितो तेच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं 5, 6 किंवा 1 चमचा भरून मूग टाकायचे आहेत. त्यानंतर 5 बेलपत्र आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत आणि 1 शमीपत्र आणि छोटासा गुळाचा खडा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि हा जो तांब्या आहे हा तांब्या घेऊन आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये गेल्याच्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला हे जे पाणी आहे त्यामध्ये आपण मूग टाकले आहे, शमीपत्र, बेलपत्र, गूळ टाकलेला आहे. हे पाणी आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना हळूहळू आपल्याला ओ श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणत म्हणत हा जो तांब्या भरून पाणी आहे ते आपल्याला पाणी बघा, हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्येच करायचा आहे. आता प्रदोष काळ म्हणजे कोणता असतो, तर प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदरचा 45 मिनिटं आणि सूर्यास्ताच्या नंतरचा 45 मिनिटं हा जो काळ असतो तो असतो प्रदोष काळ. आणि ही सेवा, हा उपायसुद्धा आपल्याला प्रदोष काळामध्येच करायची आहे, तर लक्षात ठेवा.
त्यामुळे आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत हे पूर्ण तांब्या भरून पाणी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण केल्याच्या नंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती देवाधिदेव महादेवाला आपल्याला बोलून दाखवायची आहे. बघा, बोलून दाखवल्याच्या नंतर तुम्हाला लगेच त्याचा अनुभव येणार आहे. तुमच्या मनातील इच्छा देवाधिदेव महादेव नक्की पूर्ण करणार आहेत. तर बघा, आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की ही जी सेवा आहे ही आपण घरी करू शकतो का, मंदिरात जाणं शक्य नाही किंवा आमच्या जवळ मंदिर नाही आहे. तर अशा वेळेस तुम्ही घरीसुद्धा ही सेवा करू शकता. पण बघा, मंदिरात जाणं हे मंदिरात जायलाच पाहिजे, कारण मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि त्या ठिकाणी जाऊन आपण जर काही सेवा केली तर तिथे ज्या लहरी निर्माण झालेल्या असतात, कारण तिथे सतत नामस्मरण सुरू असतं, तिथे येणारा प्रत्येकजण चांगल्या हेतूनेच तिथे येत असतो, कुणाचंही वाईट डोक्यामध्ये ठेवून येत नसतो, म्हणून तिथे एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला आत्मसात करण्यासाठी आणि त्यामुळे आपण जर एखादी सेवा मंदिरामध्ये जाऊन केली तर त्याचं लवकर आपल्याला ती सेवा आपली फलित जात असते आणि आपल्याला त्याचा लवकर अनुभव येत असतो. म्हणून ही सेवा आपल्याला शक्य झाल्यास तुम्ही मंदिरामध्येच जाऊन करण्याचा प्रयत्न करा, पण नाही शक्य झालं तर तुम्ही घरीसुद्धा, पण श्रद्धा शुद्ध अंतःकरणाने, श्रद्धेने आणि विश्वासाने करायची आहे. बघा, कुठनं आता आपल्यापैकी बरेच जण शिवमंदिरामध्ये जाऊन एक तांब्याभर पाणी शिवमंदिरामध्ये अर्पण करत आहेत आणि त्यांना खूप चांगल्या प्रकारे याचा अनुभवसुद्धा येत आहे. बघा, काय असतं ना, कुठलीही आपण जेव्हा सेवा करतो, उपाय करतो, तर त्यामध्ये करत असताना किंतु परंतु आपल्या मनामध्ये आणायची नाही, शंका अजिबात मनामध्ये आणायची नाही. विश्वासाने श्रद्धेने जेव्हा तुम्ही एखादी सेवा, एखादा उपाय करता तर त्याचं फळ हे तुम्हाला 100 पटीने नक्की मिळत असतं. फक्त मनामध्ये आपला विश्वास ठेवायचा की नाही, हे देवादिदेव महादेव माझी ही इच्छा पूर्ण करणारच आहेत, हा विश्वास तुम्ही जेव्हा ठेवता तुम्हाला त्याचं फळ हे 100% मिळत असतं. त्याचबरोबर बघा, आपल्याला प्रदोषाच्या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही शिवलीलामृताचा 11वा अध्यायाचं पठण तुम्ही नक्की करा. बघा, आपण श्रावणामध्ये दर सोमवारी करतो किंवा बऱ्याच स्त्रिया अशा आहेत की ज्या दररोज सुद्धा किंवा दर सोमवारी सुद्धा शिवलीलामृताच्या अध्यायाचं पठण करतात. पण तुम्हाला नाही शक्य झालं तर शिवलीलामृताचा 11वा अध्याय तुम्हाला या प्रदोषाच्या दिवशी पठण करायचं आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही 11वा अध्याय पठण करता तुम्हाला संपूर्ण शिवलीलामृत पठण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं. इतका प्रभावशाली हा 11वा अध्याय आहे. बघा, काही कारणास्तव तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. आपल्या चॅनलवरती शिवलीलामृताचा 11वा अध्याय दिलेला आहे, त्याचं संपूर्ण ओवीसह दिलेला आहे. तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता आणि पठणसुद्धा करू शकता. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही तो नक्की चेक करा आणि या प्रदोषाच्या दिवशी शिवलीलामृताचा 11वा अध्यायाचं पठण अवश्य करा. बघा, तुमच्या मनोवांछित जेव्हा तुम्ही प्रदोषाच्या दिवशी ही सेवा करता तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा भगवान शिवशंकर नक्की पूर्ण करतील. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.